नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. नुकत्याच आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाच्या एक्झाम झालेल्या आहेत. एक्झाम दिलेल्या बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला विचारणा केली आहे की सर, सेफ स्कोर का असेल? त्या प्रश्नाचे उत्तर म्हणूनच हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के, रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस. यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. टायटल बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक चाळीस टक्के डिफिकल्टी लेवल सेफ स्कोअर काय. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण परीक्षेची डिफिकल्टी लेवल काय होती हे बघूयात. मराठी या विषयाचे प्रश्न अतिशय सोपे होते. इंग्लिश आणि अंकगणित या विषयाचे प्रश्न हे इझी टू मॉडरेट होते. त्यानंतर पुढील विषय सामान्य ज्ञान, याचे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो मॉडरेट टू हार्ड होते. विद्यार्थी मित्रांनो, जी केमधील करंट अफेअरचे प्रश्न हे अतिशय कठीण होते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि परीक्षेतील शेवटचा घटक तांत्रिक प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत तांत्रिक घटकावर चाळीस प्रश्न असतात आणि दोनशे पैकी ऐंशी गुणांचे हे प्रश्न असतात.
मित्रांनो, तांत्रिक प्रश्न हा घटक विद्यार्थी मित्रांना अतिशय अवघड गेला आहे, त्यामुळे याची लेवल होती हार्ड. या घटकावरील प्रश्न हे सिलेबसच्या बाहेर आलेले होते असे बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला सांगितले. यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न, का असेल सेफ स्कोअर? तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेची डिफिकल्टी लेवल बघता माझ्या अंदाजानुसार एकशे साठ प्लस हा सेफ स्कोअर असेल. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मी अजून अनालिसिस करून तुम्हाला कॅटेगरी वाईजनुसार एक्सपेक्टेड कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करेल. पुढील काही दिवसात तो व्हिडिओ येईल. विद्यार्थी मित्रांनो, अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेअर आणि लाईक करत जा आणि भरती संबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत tata, bye bye, see you.